नमस्कार, मी राजकुमार सुर्वे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपण पाहता बहुजन समाजाच्या सामाजिक चळवळीचं चॅनल परिवर्तनवादी भारत PB news. आपण ज्या देशात राहतो तो देश धर्मनिरपेक्ष देश आहे. भारतीय संविधानाने या देशाला धर्मनिरपेक्ष म्हणून संबोधले आहे. असे असताना राज्यकर्तेच जर एखाद्या विशिष्ट धर्माचा आधार घेऊन त्या धर्माला बळ देत असतील तर ही गोष्ट अवघड आहे. राजकारणात धर्माचं पालन करणारे लोक असावेत असं म्हटलं जातं, परंतु जेव्हा राजकारणाला धर्माचा रंग दिला जातो तेव्हा ही गोष्ट लोकशाहीसाठी धोक्याची घंटा असते. गेल्या 10 वर्षात एक परवडता शब्द आपल्या कानावर नेहमी पडत असतो, तो आहे एकच शब्द असतो, हिंदुत्व, हिंदुत्व, हिंदुत्व. आणि मागील 2.5 वर्षात तर महाराष्ट्रामध्ये या शब्दाने कहरच केलेला आहे. तो इतक्या वेळा आपल्या कानी पडला की आपण सगळे गोंधळून जातो. जेव्हा मी प्रथम हा शब्द माझ्या कानी पडला राज्यात, जेव्हा राज्यात भूकंप झाला, राजकीय भूकंप, शिवसेनेचे 2 भाग झाले, त्यानंतर भाजपवाले आणि शिवसेनेचा शिंदे गट यांनी एकच सुरू केलं रहाटी की उद्धव ठाकरे यांनी हिंदुत्व सोडलं का, कारण ते काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसले. मी अनेक दिग्गजांना, अनेक अनुभवी लोकांना विचारलं की याचा अर्थ काय आहे. अनेकदा मी शब्दकोश शोधण्याचा प्रयत्न केला की हिंदुत्व सोडलं म्हणजे काय आहे, काय सोडलं? हिंदुत्व ही एखादी वस्तू आहे, एखादं वस्त्र आहे, नेमकं काय आहे हिंदुत्व? या प्रश्नानं डोकं फिरत होतो, परंतु याचं उत्तर काय मिळत नव्हतं. म्हणून शोध चालू होता की नेमकं काय असेल बा हिंदुत्व, याचं जाणून घेऊया. 1990च्या दशकामध्ये याच्या आधी हिंदुत्व कानावर पडलं होतं, ते म्हणजे भाजपचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी यांच्यावर रथयात्रा काढली होती राम मंदिरासाठी. तेव्हा त्यांचं एक भाषण कानावर पडलं होतं, तेव्हा ते असं पडलं होतं की हिंदुत्व हे राष्ट्रीयत्व आहे. तेव्हा मला फार आनंद वाटला, हिंदुत्व राष्ट्रीयत्व असेल तर किती मोठी गोष्ट आहे. त्याच काळामध्ये आपण पाहतो की शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे सुद्धा म्हणायचे की गर्व से कहो हम हिंदू आहे. त्यांचे काही तत्त्व होती, ते शिस्तप्रिय होते, परंतु त्या तसं असताना देखील त्यांनी कधी इतर धर्माचा द्वेष केला दिसत नाही. उलट मातोश्रीमध्ये सुद्धा मुस्लिम जाऊन तिथे नमाज पढत होते असं बऱ्याचदा ऐकायला मिळतं. एवढंच काय, त्यांच्यामध्ये त्यांनी कधी जाती धर्माचं राजकारण केलं नाही. आमचे अंबरनाथचे साबीर शेख त्यांच्याकडे मंत्री म्हणून त्यांच्या शिवसेनेमध्ये अनेक वर्ष होते, आम्ही पाहिलेलं आहे. असं असताना गेल्या 2.5 वर्षामध्ये या हिंदुत्व या शब्दाने इतकी व्याप्ती असलेला शब्द जेवढा सर्वव्यापक शब्द तितकं संकुचित करण्याचा प्रयास झालेला आहे, ही गोष्ट आपल्याला लक्षात घेतली पाहिजे. आणि म्हणून हिंदुत्वाच्या बाबतीत आपण बोलत आहोत. हिंदुत्व काय याच्याविषयी आपण पुढे बोलणार आहोत. त्याआधी ज्या तीन दिग्गजाच्या सभोवती हा शब्द फिरत राहिला 2.5 वर्षामध्ये, कसं तरी या शब्दाचा आधार घेऊन अनेक जण सातत्याने बोलत असतात. त्याच्यामध्ये नवनीत राणा असेल, रवी राणा असतील, हे दाम्पत्य असेल, त्यानंतर भाजपाचे प्रवक्ते निलेश राणे असतील किंवा शिंदे गटाचे प्रवक्ते संजय शिरसाट असतील आणि बरीचशी मंडळी असेल की त्यांच्या तोंडात आपण एक शब्द सातत्याने ऐकतो की हिंदुत्व आम्ही हिंदुत्वासाठी तडजोड करणार नाही, हिंदुत्व आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. तर हिंदुत्व नेमकं काय आहे आपण विचार बोलणार आहोत. त्याआधी ज्या तीन मान्यवरच्या भोवती गेल्या 2.5 वर्षामध्ये हा शब्द फिरत होता त्यांच्या प्रतिक्रिया काय त्या त्या आपण समजून घेऊया.
हे तर सगळं जे काही वेगवेगळ्या इतिहासकारांनी आता जर्नलमध्ये छापलंय ते वाचून ते ऐकून मी आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. पण हे सांगण्याचं कारण एवढंच आहे की हे आत्मभान जर आम्हाला पुन्हा लाभलं की आम्ही कोणाशी दुय्यम नाही आहोत, आम्हाला कोणाचा विचार घेण्याची आवश्यकता नाही आहे, आम्ही विचार देणारे आहोत, अशा प्रकारचा विचार ज्यावेळेस आपण तयार करू आणि आत्मतेजाने भरलेलं अशा प्रकारचा समाज ज्याला आत्मतेजही आणि आत्मभानही आहे, हा ज्यावेळेस भारतामध्ये तयार होईल आणि कुठल्याही विषमतेच्या विषवल्ली विना आम्ही ज्यावेळेस एक भारतीय समाज म्हणून जगापुढे जाऊ त्यावेळी भारताला कोणी रोखू शकणार नाही. भारताची जी संकल्पना विश्वगुरु म्हणून आम्ही केली आहे ती संकल्पना याच आत्मभान आणि आत्मतेजाच्या भरोशावर जाणार आहे आणि हीच संकल्पना आम्ही जे हिंदुत्व सांगतो त्या हिंदुत्वाने मांडलेली आहे. म्हणून दादा म्हणाले ते खरं आहे, <clears throat> Hindutva ही संकुचित संकल्पना नाही आहे, ती पूजा पद्धती कर्मकांड याच्यावर आधारित नाही आहे, ती भूसांस्कृतिक राष्ट्रवादाशी जोडलेली संकल्पना आहे, ती भारतीय जीवन पद्धतीशी जोडलेली संकल्पना आहे. इथल्या मूळ विचारांना जे मूळ मानतात अशी जी संकल्पना आहे ती हिंदुत्ववादी संकल्पना आहे. आणि अशा प्रकारचा जो हिंदुत्ववाद आहे या हिंदुत्ववादाचा वाहक म्हणून आज भारतीय जनता पार्टी या ठिकाणी काम करते आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की अनेक पक्ष असतील की ज्यांनी हिंदुत्वाची शाल पांघरली असेल, आम्हाला शाल पांघरायची आवश्यकता नाही आहे. आमच्या रक्तात हिंदुत्व आहे, आम्ही हिंदुत्वातनच तयार झालेलो आहोत, त्या विचाराकरता तयार झालेला.
शिवसेनेचे आमदार सर्व आमदारांनी बाळासाहेबांनी जी दिलेली शिकवण आहे, हिंदुत्वाचा मुद्दा जो आहे या मुद्द्यावर आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांची जी शिकवण आहे या शिकवणीनुसार कुठल्याही परिस्थितीमध्ये या मुद्द्यावर हिंदुत्वाच्या शिवसेनेच्या आमदारांनी फारकत घेतली नाही. सत्तेसाठी असो वा राजकारणासाठी असो, हिंदुत्व जे बाळासाहेबांचं आहे ते कडवट हिंदुत्व ही भूमिका आम्ही सर्वजण पुढे घेऊन जातोय. आम्ही सर्व बाळासाहेबांचे कट्टर शिवसैनिक आहोत. आम्ही शिवसेना सोडलेली नाही, शिवसेना सोडणार नाही. पण बाळासाहेबांचे जे विचार आहेत, बाळासाहेबांची जी भूमिका आहे, ती भूमिका घेऊन आम्ही पुढचं राजकारण, समाजकारण करणार आहोत.
10 वर्ष जर का तुम्ही या माझ्या महाराष्ट्रावरती जो आघात केला, अरे आमचंच चुकलं. खरे 19 साली युती तोडणार होतो आम्ही, 14 साली तुम्ही तोडली होती, पण आम्ही हिंदुत्वासाठी म्हणून परत तुमच्या बरोबर युती केली. आणि आता आम्हाला कळलं की तुमचं हिंदुत्व आणि आमचं हिंदुत्व याच्यात जमीन आसमानाचा फरक आहे. मी मागे सुद्धा बोललो, आज सुद्धा सांगतो, आमचं हिंदुत्व, आपलं हिंदुत्व हे घरातलं चूल पेटवणार हिंदुत्व आहे आणि भाजपचं हिंदुत्व हे घर पेटवणार हिंदुत्व आहे. मग एवढी नतद्रष्ट ही माणसं आहेत, दंगली घडवतात, आगी लावतात, घरं पेटवतात, घरातली चूल नाही पेटवत, घरं पेटवून त्यांचे भाजपवाले भाजपवाल्यांच्या पोळ्या त्याच्यावरती शेकतात आणि मरतात ती सामान्य माणसं मरतात, होरपळतात ती सामान्य माणसं होरपळतात, पोलिसांचे फटके सामान्य माणसे खातात, पोलिसांच्या केसेस, तुरुंगवास सामान्य माणूस भोगतो. आणि हे टगेगिरी करत एक अकेला सब पे भारी. अरे पण मेला माणूस, तुम्ही जगा किंवा मरा, पण मला पंतप्रधान करा. हे असे पंतप्रधान तुम्हाला पाहिजे? आज कांद्याचा प्रश्न पेटलेला आहे.
आताच आपण दिग्गजाच्या हिंदुत्व बाबतीतल्या संकल्पना समजून घेतल्या. त्या जर इतक्या सर्वसमावेशक असतील, इतकी व्यापक जर हिंदुत्वाची संकल्पना असेल तर मग प्रश्नच येत नाही. हिंदुत्व जर हे राष्ट्रीयत्व असेल, हिंदुत्व चूल पेटवणार असेल, हिंदुत्व समाजासमाजामधील अंतर कमी करणार असेल, धर्माधर्मातील अंतर कमी करणार असेल, प्रत्येक माणूस समान आहे असं मानणार असेल, तर मग उलट ही गोष्ट चांगली आहे. असं हिंदुत्व प्रत्येकाच हवं हवं असेल. परंतु प्रत्यक्षात याचा अनुभव काय येतो? जी व्याख्या किंवा जी संकल्पना, जी व्यापकता शब्दात सांगितली जाते तशी प्रत्यक्षात पाळली जाते का, हे समजून घेतलं पाहिजे. तर तसं होताना काही दिसत नाही. गेल्या 10 वर्षामध्ये हे राजकारण या हिंदुत्वाभोवती फिरत असलं तरी हे काय लोकशाहीला प्रगल्भ करणारं राजकारण नाही. अमृत महोत्सव आपण साजरा करतो स्वातंत्र्याचा. 75 वर्ष स्वातंत्र्याला झाली. 75मधले 10 वर्ष जर काढले तर 65 वर्ष भाजप व्यतिरिक्त इतर सरकारे होती. त्यात 5 वर्ष समजा आपण वाजपेयी सोडलं तरी 50-60 वर्ष भाजप ते तर पक्षाने या ठिकाणी कारभार केलेला आहे. त्या काळामध्ये कुठे कोणत्याही धर्माचा, एका विशिष्ट धर्माचा उल्लेख कुठे झालेला दिसत नाही. सर्वसमावेशक व्यापक कल्पना कायम राहिलेली आहे. या देशाच्या पंतप्रधानांची एक मोठी परंपरा आहे. पंडित नेहरू असतील, इंदिरा गांधी असतील, मनमोहन सिंग असतील, VP Singh असतील, एक से बढ़कर एक पंतप्रधान या देशाने पाहिलेले आहेत. पण कुणी एका धर्माच्या बाबतीत धर्माला कधीही अधोरेखित केलं नाही. प्रत्येकाने आपला धर्म पाळलेलाच आहे, परंतु आपला धर्म पाळत असताना इतराच्या धर्मामध्ये काही बाधा येईल असं कधी त्यांनी काम केलेलं नाही. ही आपली परंपरा आहे. असं असताना एका धर्मासाठीच आपण अधोरेखित करतो आणि इतर धर्माला बाजूला करतो, ही गोष्ट भारतीय लोकशाहीला मारक आहे असं मला मनापासून वाटते. ही कुठेतरी थांबलं पाहिजे. जर हिंदुत्व राष्ट्रीयत्व असेल तर या राष्ट्रीयत्वामध्ये मुस्लिम येतात, दलित येतात, ख्रिश्चन येतात, इतर धर्माचे लोक येतात, ही भावना आपल्यामध्ये निर्माण झाली पाहिजे. आणि म्हणून 2.5 वर्षापूर्वी जेव्हा शिवसेनेत बंड झालं तेव्हा त्या बंडाचं पहिलं कारण देण्यात आलं ते हिंदुत्व. उद्धव ठाकरे यांनी हिंदुत्व सोडलं हे कारण पुढं करण्यात आलं. त्यांनी काँग्रेससोबत समझोता केला, ते शरद पवारसोबत गेले, म्हणजे त्यांनी हिंदुत्व सोडलं असा अधोरेखित करण्याचा प्रयत्न झाला. परंतु सत्य तर हे आहे की खुद्द बाळासाहेब ठाकरे यांनी अनेकदा काँग्रेससोबत जुळवून घेतलेलं आपल्याला दिसून येतं. जेव्हा प्रतिभाताई पाटील या राष्ट्रपती होत होत्या त्या काळात त्यांनी बाकी सगळे मतभेद बाजूला करून त्यांना खुला पाठिंबा दिला होता, त्या काँग्रेसच्या असल्या तरीही. एवढंच काय तर इंदिरा गांधीसुद्धा त्यांची भेट झालेली होती आणि काही बाबतीत जरी मतभेद असला तरी शेवटी इतकं काय टोकाचं कधी त्यांच्यात काही मतभेद नव्हते. असं असताना बाळासाहेबाचं नाव सांगून, आनंद दिघे यांचं नाव सांगून किंवा भाजपाकडून अडवाणी यांचा वारसा आम्ही चालवतो असं सांगून या टोकाचा जो धर्मवाद चालू केलेला आहे, हे हिंदुत्व हिंदुत्व म्हणून पुढे चालू केलेलं आहे, हे सगळ्यासाठी बाधक आहे. यातून बाहेर पडणं ही काळाची गरज आहे. आपण पाहतो की या देशाला एक मोठी परंपरा असूनसुद्धा गेल्या 10 वर्षात मोदींनी या देशाला धर्म जोडला आहे, ही गोष्ट पुढच्या इतिहासासाठी मारक ठरणारी गोष्ट आहे. मोदीजींनी जे पहिलं काम केलं जेव्हा 2014ला निवडून आले त्यांना राजकारणात धर्मपालन करणारी माणसं आवश्यक असावी, परंतु राजकारणात धर्म शिरला तर मात्र राजकारणात काही खरं नाही असं आपल्याला दिसून येतं. आपण पाहतो 2014च्या निवडणुकीच्या काळामध्ये शेवटच्या टप्प्यात जेव्हा निवडणूक आली त्या काळात मोदीजी स्वतः अंगावर भगवे वस्त्र घालून मंदिरात जाऊन ध्यानात बसले. ते सगळं प्रक्षेपण सगळीकडे झालं आणि एक मेसेज गेला की पंतप्रधान विशिष्ट एका धर्मसमूहाचे प्रतिनिधी आहेत. तर ही गोष्ट लोकशाहीला मारक आहे. उद्या पंतप्रधान आमच्या मतदारसंघात येत आहेत कल्याणला. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचे सुपुत्र डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारासाठी. दोन वेळा ते या ठिकाणचे खासदार आलेले श्रीकांत शिंदे, तिसऱ्यांदा त्यांना संसदेत जायचं आहे, त्याच्या प्रचारासाठी येत आहेत पंतप्रधान. पंतप्रधान अवश्य यावं, त्याचं स्वागत आहे. त्यात विशेष नवल काय नाही, ते राज्यभर कुठेही फिरतात, त्यात मोठी गोष्ट काय नाही, पण त्यांचं स्वागत आहे. पण येत आहेत त्यांनी तरी एक गोष्ट अवश्य करावी. ते नेहमी अमित शहा किंवा मोदीजी आले की त्यांचा प्रहार असतो उद्धव ठाकरे यांच्यावरती, घराणेशाहीवरती बोलत असतात. तर उद्या ते घराणेशाहीवर त्यांनी इथे सुद्धा बोलावं हे अपेक्षित आहे. आणि राज्यातील जनतेने लक्षात ठेवावं की हिंदुत्व याची व्यापकता जर राष्ट्रीयत्व असेल तर आपण राष्ट्रीयत्व म्हणून एकत्र यायला हवं. आपण कोणत्याही धर्मात न अडकता आपण शेवटी भारतीय आहोत, हा आपला मोठा धर्म आहे आणि संविधान हा आपला धर्मग्रंथ आहे, ही बाब आपण कधी विसरता कामा नये. म्हणून आपण इतकंच म्हणू शकतो की पुढाऱ्यांचं हिंदुत्व जास्त त्याचं, हिंदुत्व जास्त त्याचं, आमचं भारतीयत्व. इतकंच बोलूया, तुर्तास इतकंच. पुन्हा भेटूया नव्या विषयासह. धन्यवाद.